मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा फुलशेतीविषयी सांगणार आहे जिचा किलोचा भाव आत्ताच्या कंडिशनला पाचशे ते सहाशे रुपये किलो चालू आहे आणि वीस गुंठे क्षेत्रावर हे पीक जरी तुम्ही लागवड केलं तरी लाखो रुपयांचं उत्पादन तुम्हाला हे पीक देऊन जाणार आहे. विशेष म्हणजे बियाणं स्वस्त आणि ह्या पिकाला इतर खर्चही कमी लागतो. कमी फवारण्यामध्ये सुद्धा हे पीक लवकर तयार होतं. मग कोणतं पीक आहे जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, असं कोणतं पीक आहे, कोणती फुलशेती आहे जी या फुलशेतीला पाचशेपेक्षा जास्त रुपये दर मिळतोय किलोला? निशिगंध, ज्याला काही भागांमध्ये म्हणजे जवळ महाराष्ट्रामध्येच गुलछडी या नावाने ओळखतात. आता हे जे फुल आहे हे प्रत्येक ठिकाणी विकलं जातं, म्हणजे शहर असेल, देवस्थान असेल किंवा इतर कोणताही सीझन असेल तर ह्या फुलाला मागणी बारा महिने असते. शिवाय याची लागवडही अतिशय सोपी आहे. तुम्ही इथं जर पाहिलं असेल तर एक साधारणतः पाच फुटी बेड तयार केलेला आहे, मध्ये ड्रीप लाईन अंथरलेली आहे. आता इथं जर तुम्ही पाहिलं तर ही ड्रीप लाईन आहे आणि ड्रीप लाईनच्या दोन्ही बाजूला त्यांचे रायझोम लावलेले आहेत. आता हे रायझोम जे आहेत, इथे एक रायझोम लावला आहे, त्याच्यानंतर इथे एक रायझोम लावला आहे. साधारण दोन झाडांमधली अंतर म्हणजे रो टू रोचं जर अंतर आपण साधारणतः पाहिलं तर दीड ते दोन फुटापर्यंत अंतर आहे आणि दोन झाडांमधलं साधारण एक फूट एवढं अंतर आहे. तर ह्या अंतरावर याची लागवड आपल्याला करता येते. साधारण याला बियाण्याचा जो खर्च आहे प्रति पोत्यानुसार याचा बियाण्याचा खर्च असतो. आता याचं बियाणं जे आहे साधारण तेराशे रुपयाला एक पोतं मिळतं. आता ह्याचं बियाणं जे आहे हे जे कोणी शेतकऱ्यांकडं ऑलरेडी हा माल असतो त्या शेतकऱ्यांकडून तुम्ही मागवून घेऊ शकता. तेराशे रुपये पोतं आणि साधारण वीस गुंठे जर क्षेत्रावर लागवड करायची असेल तर या ठिकाणी तुम्हाला साधारण पाच पोती लागतात. जर एक एकर करायची असेल तर अंदाजे दहा पोती तुम्हाला याच्यामध्ये लागतात. आता यामध्ये डॅमेज आपण एक साधारणतः पाच टक्के जरी पकडलं तरी दहा पोत्यामध्ये एक एकरची पूर्ण लागवड होऊन जाते. कमी खत व्यवस्थापन केलं तरीसुद्धा चालतं. फक्त गरजेनुसार याला कमीत कमी शेणखताचा वापर हा असावा. काही प्रमाणामध्ये वॉटर सोल्युबल तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता. दाणेदार खतांचा देखील त्याच्यामध्ये आपल्याला वापर करता येतो. याचा आताचा जो किलोचा रेट आहे हा साधारण पाचशे सहाशे रुपये. चांगलं जवळचं जर मार्केट असेल आणि मोठं जर मार्केट असेल तर त्या ठिकाणी मिळते. तसंच कमीत कमी तीनशे रुपये किलो सर्वसाधारण दर ह्या पिकाला आपल्याला पाहायला मिळतो. आता इथं जर तुम्ही पाहिलं तर पीक आता ही लागवड करून साधारण अडीच महिने झालेला आहे आणि साधारण आता याचे तोडे जे आहेत तर हे सुरू झाले. म्हणजे वीस गुंठ्यामध्ये अगदी तुमची लागवड असेल तरी साधारण आठवड्यामध्ये कमीत कमी चार ते पाच किलोपर्यंत उत्पादन निघतात. आता हे अडीच महिन्याचं पीक असताना याच्यामध्ये आपल्याला रोज साधारण दोन ते अडीच किलोचा तोडा सध्या मिळतोय. म्हणजे किती जरी नाही म्हटलं तरी हजार रुपये आपल्याला निव्वळ नफा म्हणून हातामध्ये येणे. तसेच पाच महिन्यानंतर या पिकाचं उत्पादन खूप जास्त प्रमाणामध्ये वाढतं. आता जर तुम्ही इथं पाहिलं असेल तर हे जे याचं स्टेम्स आहे हे तुम्हाला फक्त एक अर्ध्या झाडामध्ये दिसते. ज्यावेळेस या पूर्ण झाडाला त्याची स्टेम्स वर येणार आहेत आणि याला फ्लावरिंग सुरू होणार आहे तर ह्या वेळेस कमीत कमी दहा ते बारा किलोपर्यंत उत्पादन आपल्याला रोज डेली मिळणार आहे. आणि ह्यावेळेस आपल्याला चारशे रुपये किंवा तीनशे रुपये जरी रेट आपल्याला मिळाला तरी साधारण तीन हजार रुपयेपर्यंतचा आपल्याला पर डेचा याचा याचं उत्पन्न आपल्याला मिळतं. आणि याचे मार्केट जे आहेत हे प्रत्येक ठिकाणी आहेत. आता मार्केट शोधायचं कसं ही एक सगळ्यात मोठं शेतकऱ्यांसाठी चॅलेंज असतं. तर मित्रांनो, ज्या ठिकाणी मोठं देवस्थान असेल त्या ठिकाणी या पी फुलांची अतिशय जास्त प्रमाणामध्ये मागणी असते. ज्या ठिकाणी शहर आहे म्हणजे मोठ्या फुलांचं मार्केट आहे त्या ठिकाणी सुद्धा या फुलांची अतिशय जास्त प्रमाणामध्ये मागणी असते. आता सांगायचं झाल्यास साधारण शिर्डी मार्केट जे आहे आज सहाशे रुपये चालू आहे, कारण शिर्डी मार्केटमध्ये या फुलांना मागणी जास्त असते. तसंच ह्या पिकाचं उत्पादन कमी असतं, म्हणजे अर्धा एकरमध्ये दहा किलो फुलं निघणे डेली हे काही खूप मोठं उत्पादन नाही आहे, परंतु त्याचा रेट जर आपण पाहिला तर कोणत्याही पिकाला लाजवेल अशी ही निशिगंधाची शेती आपण करू शकतो आणि त्याच्यासाठी अतिशय कमी खर्च खर्चामध्ये हे पीक निघतं. मित्रांनो, तुम्हीही अशाच फायद्याची शेती जर पाहत असाल तर आमच्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करा आणि अधिक माहिती घेण्यासाठी कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही या पिकाविषयी आणखी काय माहिती पाहिजे.